नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाच्या दोन मंत्र्यात चांगलीच जुंपलेली आहेत. वाद अतिशय टोकाला गेल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मी मंत्री झालो तर काहींच्या पोटात दुखू लागलंय. वाढदिवस, मेळावे वगैरे घेऊन आमच्या विरोधात बोललं जात आहे. मेळावे वगैरे घ्यायचे असतील तर जरूर घ्या, पण आमच्या नादाला लागाल तर सोडणार नाही, असा इशारा मंत्री संजय शिरसाट यांनी स्वतःच्या पक्षातीलच माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना दिला आहे. तसेच आमच्यातला शिवसैनिक अजूनही जिवंत आहे, त्यामुळे जरा जपून, असा गंभीर इशारा देखील शिरसाट यांनी दिला आहे. एकनाथ शिंदे यांनी संजय शिरसाट यांची मंत्रिमंडळात नियुक्ती केल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे शिरसाट यांचा नागरी सत्काराचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या कार्यक्रमाला आमदार आशिष जयस्वाल, आमदार संजना जाधव उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी जोरदार भाषण ठोकले, तर काही राजकीय विरोधकावर तोडसूक घेताना त्यांनी स्वपक्षातीलच माजी मंत्र्यावर टीका केली आहे. आमच्या नादाला लागाल तर सोडणार नाही, असा इशारा त्यांनी स्वतःच्याच पक्षातील माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना दिल्याने आता शिंदे गटात पुन्हा एकदा नवा वाद उफाळून येणार का, अशी राजकीय चर्चा आता राजकारणाच्या वर्तुळात वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.